नमस्कार. गर्विष्ठ माणसाला मित्र नसतात. वैभवाच्या काळात तो कोणाला ओळखत नाही आणि म्हणूनच विपत्तीच्या काळात त्याला कोणीही ओळख देत नाही. मैत्री असावी कृष्ण सुदामासारखी. एकाने गरिबीतही कधी स्वाभिमान सोडला नाही आणि दुसऱ्याने श्रीमंतीचा कधी गर्व केला नाही. मनाला प्रसन्न करायचे असेल तर मनात येणारे विचार आनंदी, प्रसन्न, विधायक, इष्ट आणि सकारात्मक हवेत. विचारच आपले जीवन घडवतात किंवा बिघडवतात. म्हणून जसा आपला विचार तसा जीवनाला आकार प्राप्त होत असतो. जर आपल्याला शोध घ्यायचा असेल तर आपली काळजी घेणाऱ्यांचा घ्या, भलं इच्छिणाऱ्यांचा घ्या. आपला फायदा घेणारे आपल्याला शोधत येतीलच. अपयश हे जीवन संपल्याचे चिन्ह नसून ती जीवनाची सुरुवात मानावी. तेथून जे जीवनाची सुरुवात करतात ते लोक नक्की यशस्वी होतात. कल्पनेच्या विश्वात सत्याची ठेच लागली की मनुष्य भानावर येतो आणि वास्तव जीवनातील वाटचालीस सुरुवात होते. ही वाटचाल त्याला जीवनातील अंतिम सत्यापर्यंत पोहोचण्यासाठी मदत करते. अहंकार सत्य को स्वीकार नहीं करता और सत्य को जानने वाला अहंकार नहीं करता. धन्यवाद.